सिनगारे परिवार तसेच माझ्या पत्रकार संघाच्या वतीने अंतःकरणातून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. खरंच मानव जन्म हा कोट्यावधी जन्मानंतर मिळालेला हा एक जन्म आहे, परंतु ह्या मानवाजवळ जेवढं कमवलं त्याच्यापेक्षाही कितीही पटीनं जरी गेला तरीही त्याच्याकडे एक शब्द आहे, तो म्हणजे माज. आयुष्यभर खूप काही कमवतो आपण, हे माझं ते माझं, बहीण माझी, पैसा माझा, परंतु ज्यावेळेस आपण जातो ना त्यावेळेस काहीच नसतं आपलं, आपण एकटेच असतो. दुःख एक दोन दिवस, आज तर ऑनलाईन दुःख झालेलं आहे, आपणही पाहतो. दोन दिवसाच्या नंतर तिसऱ्या दिवशी कुणालाही दुःखाचा दुःखाची आठवण राहत नाहीये. आणि जे माझं माझं म्हणतो का, या सर्वांसाठी एक छोटंसं गीत मला सादर करण्याची संधी दिलेली आहे. जय बजरंगबली भजनी मंडळ तिरकसवाडी यांचा मी मनस्वी आभारी आहे. मी भजनी नाहीये, पण आमचे मित्र शिवानंद महाराज यांनी एक इच्छा व्यक्त केली, भजनी मंडळाला विनंती केली. त्या विनंतीचा मान ठेवून भजनी मंडळाने मला एक संधी दिलेली आहे. मोडकं तोडकं का होईना, पण एक गीत, आणि ते सत्य आहे. जर खरंच आपल्याला काही शिकायचं असेल, काही सोबत न्यायचं असेल, तर विनंती करतो माझ्या या मोडक्या गीतातून आपण सर्वांनी एक बोध घ्यावा. अंती जाशील एकलाच.
प्राण्या, अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून
क्या बात है.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही
अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणूनी. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणूनी. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही नाही कुणाचे कोणी, नाही नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
मेल्या मागे सर्व राहिले,
मेल्या मागे सर्व राहिले,
मेल्या मागे सर्व राहिले, येतील धागे दोरे.
सर्व राहिले.
ए नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
ऐका, रामराव परशुराम पाटील देवठाणकर हा मुकाम धनत यांच्याकडून एकावन्न रुपयाची नोट व तसेच मानाजी शामराव पाटील उबाळे हर मुकाम धनज याच्याकडून एकावन्न रुपये व तसेच माधव व्यंकटराव पाटील पांडाकडे हर मुकाम धनज यांच्याकडून एकावन्न रुपये व तसेच शिवानंद महाराज मद्रे शिवसेना उपाध्यक्ष तालुका अध्यक्ष यांच्याकडून एकशे एक रुपयाची नोट व तसेच बाबुराव देशमुख आंबेगावचे तंटामुक्त साहेब यांच्याकडून दोघांकडून सुद्धा एकावन्न एकावन्न रुपयाची नोट दिलेल्या भेटीबद्दल धन्यवाद धन्यवाद.
अंती जाशील एकलाच प्राण्या, अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही नाही कुणाचे कोणी, नाही नाही कुणाचे कोणी.
अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
दोन दिसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार.
दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार.
दोन दिसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार.
दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार.
वृद्ध काळ तुझ जवळी येता वैद्य काय करणार? वैद्य काय येता वैद्य काय करणार? नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
एका जनार्दनी मनी धरा हरिनामाची गोडी.
एका जनार्दनी मनी धरा हरिनामाची
एका जनार्दनी मनी धरा हरिनामाची गोडी.
एका जनार्दनी मनी धरा हरिनामाची
तरीच जन्मा येऊन होई सार्थक जीवना परी, तरीच जन्मा येऊन होई सार्थक जीवना परी. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे. अंती
बस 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 झालं.
अन अरे अरे अरे.
धन्यवाद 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 धन्यवाद. तुम्हीच बंद करा म्हणले, बंद करू नका आता.
अंती जाशील,
आता झालं आता ना.
अंती जाशील एकलाच प्राण्या, अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही नाही कुणाचे कोणी, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखी सोयरे. मेल्यामध्ये सर्व राहिले, मेल्यामध्ये सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
शाबास.
अंती जाशील.
अंती जाशील एकला प्राण, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.